महाराष्ट्रातल्या निवडणुका झाल्या, परिणाम समोर आले, आकडेवारी समोर आले. या सगळ्यांमध्ये जे काही छोटे पक्ष होते त्या छोट्या पक्षांच्या पदरात जे काही आकडेवारी मिळाली, त्यांची संख्या जी काही पाहायला मिळती, अर्थात ती सगळ्यांसाठी चिंतेची बाब असली तरीही जो काही एक ग्राफ आहे, जो काही आलेख आहे तो पूर्णपणे घसरलेला पाहायला मिळतोय. आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा उल्लेख आपल्याला करावा लागतो तो म्हणजे वंचित बहुजन आघाडीचा. आता वंचित बहुजन आघाडीनं म्हणजे दोन हजार एकोणावीसची गणितं जर आपण पाहिली, अर्थात दोन हजार चोवीसच्या Loksabha असेल किंवा Vidhansabha असेल, या दोन्ही निवडणुकांमध्ये त्यांची त्यांच्या मतदारांची संख्या कमी झाली असली तरीही जो काही इम्पॅक्ट होता त्यांचा किंवा अनेक ठिकाणी त्यांच्या उमेदवारामुळेच एकतर महायुतीचे म्हणा किंवा महाविकास आघाडीचे, म्हणजे जास्त करून महाविकास आघाडीच्या उमेदवारांना पराभव स्वीकारावा लागला, ही गोष्ट स्वीकारावंच लागते. आता ह्या सगळ्यांमध्ये वंचित बहुजन आघाडी दोन हजार चोवीसमध्ये नेमकी डाऊनफॉलला कशी गेली किंवा काय गेली याच्यावर वेगवेगळ्या पद्धतीनं की आपण व्हिडिओ केलेले आहेत, त्यावर चर्चा केली आहे. पण आता महत्त्वाचा प्रश्न असा उरतो की जे महाविकास आघाडी असेल किंवा विरोधी पक्ष असेल त्यांनी ई व्ही एमबाबत घेतलेली भूमिका आणि वंचित बहुजन आघाडी यांनी घेतलेली ई व्ही एमबाबत भूमिका या ह्या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर निश्चित स्वरूपात याच्यामध्ये साम्य आहे, पण त्यांचे मार्ग वेगवेगळे आहेत. हे जरी असलं तरीही आगामी काळात वंचित बहुजन आघाडीची नेमकी भूमिका काय असणार, त्यांचं राजकारण कोणत्या दिशेला जाणार आणि कोणत्या दिशेला राजकारण घेऊन जायचं हे ठरवण्यापाठीमागे त्यांची नेमकी कारणं काय असणार आहे, भूमिका काय असणार आहे आणि एकंदरीत मतदारांना, विशेष करून दलित मतदारांना पुन्हा एकदा आपल्या बाजूने ओढून घेण्यासाठी नेमकी त्यांची स्ट्रॅटर्जी काय असणार आहे, या सगळ्या विषयांवर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. आता वंचित बहुजन आघाडी म्हणजे दोन हजार एकोणावीसमध्ये उदयाला आलं होतं वंचित बहुजन आघाडी आणि त्याच्यानंतर म्हणजे अर्थात भीमा कोरेगावचं प्रकरण घडलं, त्याच्यानंतर वंचित बहुजन आघाडी पुढे आली, मोठा प्रतिसाद भेटला. दोन हजार एकोणावीसमध्ये वेगळं राजकीय गणित पाहायला मिळालं, त्याच्यामध्ये एम I am त्यांच्या सोबतीला होती, म्हणजे अनेक ठिकाणी जे काही वनवा पेटला होता त्यांच्याबद्दलचं एक चर्चा सुरू झाली होती, अर्थात मोठा इम्पॅक्ट पाहायला मिळाला होता. म्हणजे आत्ता Loksabha दोन हजार चोवीसच्या Loksabha निवडणुकीत जसा मराठा फॅक्टर पाहायला मिळाला किंवा मनोज जरांगे पाटील यांचा फॅक्टर पाहायला मिळाला, तसंच दोन हजार एकोणावीसमध्ये prakash ambedkar Vanchit Bahujan Aghadi factor पाहायला मिळालं होतं आणि सगळे गणितं वंचित बहुजन आघाडीनं बदलून टाकली होती. अर्थात तसंच समीकरण दोन हजार चोवीसमध्ये होईल असं व बोललं जात होतं, तशी शक्यता वर्तवली जात होती. पण अर्थात संविधानाचा मुद्दा पुढे आला आणि मतांचं विभाजन होऊ नये म्हणून जे काही सर्वसामान्य मतदार आहेत त्यांनी महाविकास आघाडीला पसंती दिली. अर्थात विधानसभेला वेगळी गणितं पुढे आली, लोकसभेला अर्थात वेगळी गणितं पाहिली. आता विधानसभेच्या सगळ्या या गराड्यामध्ये किंवा जे काही निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये जी काही आकडेवारी पुढे आली, अनेक ठिकाणी मिसमॅच आहेत आकडेवारीमध्ये, या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर ई व्ही एममध्ये घोटाळा होता का या संदर्भात वेगवेगळ्या पातळीवर चर्चा चालू आहे आणि विरोधी पक्षाच्या माध्यमातून याला विरोध करत असताना वेगवेगळ्या भूमिका घेतल्या जात आहेत. आता दहा तारखेपर्यंत काँग्रेसनी लीड घ्यावी, जर होत नसेल तर आम्हाला सांगा सांगावं अशी भूमिका प्रकाश आंबेडकरांनी मांडली. म्हणजेच काय, जेव्हा ई व्ही एमच्या विरोधात भूमिका किंवा एक लढा उभा राहायचा असतो तेव्हा काँग्रेस जर नेतृत्व करणार असेल तर ते आम्हाला कळवावं किंवा <clears throat> म्हणजे दहा तारखेपर्यंत कळवावं. अर्थात दहा तारीख होऊन गेली आहे, पण तरीही काँग्रेसकडून तशा स्वरूपाचं कोणतंही सकारात्मक पाऊल उचललं गेलं नाही असं त्यांचं म्हणणं आलं आहे. त्याच्यामुळे आता prakash ambedkar हे पुन्हा लीड घेणार का आणि सगळ्या पक्षांना कॉन्टॅक्ट करून सगळ्या पै पक्षांसोबत बैठका घेऊन वेगळ्या पद्धतीनं लढा उभा करण्याचं एक चांगलं ऑप्शन त्यांच्याकडे असणार आहे. अर्थात ते स्वतःही ह्याच प्रयत्नात असताना बोलले जात आहे, कारण आता जर prakash ambedkar लीड घेतील आणि बाकीचे जर पक्ष त्यांना मिळतील तर निश्चित स्वरूपात ई व्ही एमबाबत जे काही सध्या चर्चा आहे त्याला एक जो काय आंदोलन उभं राहत आहे त्या आंदोलनाला निश्चितच एक मोठं एक पाठबळ मिळणार आहे आणि एक वेगळ्या स्वरूपात प्रकाश आंबेडकरांचं राजकारण पुन्हा एकदा नव्या पातळीवर जाऊ शकतं. कारण महत्त्वाचा आणि संवेदनशील विषय आहे निवडणुकीच्या अनुषंगाने. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो कोर मतदार आहे, कोर वोटर जो आहे vanchitचा, तो म्हणजे दलित समुदाय. त्यातल्या त्यात जर आपण विचार केला तर बौद्ध समुदाय असेल किंवा ओबीसींची संख्या त्यांच्यामध्ये आहे, पण तरीही एस सी असेल, ओबीसी असेल, या सगळ्यांचा विचार केला तरी बौद्ध समुदाय हा जो आहे त्यांच्या पाठीमागे जास्त उभा असलेला पाहायला मिळतो. आता ह्या सगळ्या समाजाला एकत्र बांधून पुन्हा एकदा आपल्याकडे जर वळवायचं असेल तर संविधान असेल किंवा मग जे काही आरक्षणाचे मुद्दे असतील या मुद्द्यांवर त्यांना येणारी पाच वर्ष मोठा लढा सातत्यानं उभा करावा लागणार आहे. विशेष म्हणजे आता जो उभा केलेला लढा आहे किंवा जे येणाऱ्या काळात जो लढा उभा केला जाईल त्यांच्या माध्यमातून तो पाच वर्ष तसाच आणि दिवसेंदिवस वाढवावा लागेल, प्रबळ करावा लागेल, जेणेकरून पुढच्या पंचवार्षिक निवडणुकीपर्यंत जो काही जनसमुदाय त्यांच्याकडे दोन हजार एकोणावीसला ॲड झाला होता तो जनसमुदाय पुन्हा एकदा येणाऱ्या निवडणुकांपर्यंत ॲड होऊ शकतो आणि वेगळं राजकारण पुन्हा एकदा नव्यानं पुढे येऊ शकतो. सोबतच स्वबळावर लढण्याचा जो काही त्यांचा नारा आहे यालाही थोडंफार त्यांना विचार करावा लागणार आहे. विचार या अर्थानं की त्यांचे जे काही मित्रपक्ष किंवा सारखे विचार असणारे जे काही पक्ष आहेत त्या पक्षांसोबत मैत्रीपूर्ण संबंध वाढवून एक वेगळ्या पातळीवर युती क केल्या जाऊ शकते का याचाही सकारात्मक विचार त्यांना करावा लागणार आहे आणि त्या पद्धतीनं ते भूमिका घेत आहेत अशी चर्चा आहे. पण खरोखरच आणखी अशा कोणत्या गोष्टी आहेत की ज्या prakash ambedkar असेल किंवा vanchit बहुजन आघाडी यांना कराव्या लागतील किंवा ते येणाऱ्या काळात या या गोष्टींवर ते निश्चित सकारात्मक स्वरूपात काम करू शकतात, अशा कोणत्या गोष्टी आहेत याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. धन्यवाद.